राजाच चांग भले. माई बाईच्या सवाशिनी, माई बाईच्या बाईच्या बाईच्या, माई बाईच्या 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 बिरू देवाला ठेवा गण, बिरू देवाला देवाला देवाला, बिरू देवाला ठेवावा गणव. कामाबाई या सवाशीन, कामाबाई या बाई या बाई या, कामाबाई या बाई या सवाशीन, कामाबाई या सवाशीन, कामाबाई या सवागशीन या, कामाबाई या सवागशीन या. माकूबाईला जायायला व माकूबाईला जायायला, एवढं नवत माझ मन व एवढं नवत माझ मन. माझ्या गलीची गेली सारी व माझ्या गलीची गेली सारी. तुमची आवलना भालदारी व तुमची आवलना भालदारी. माझ्या धन्याला बोल येती व माझ्या धन्याला बोल येती. तुमची आवलना भालदारी व तुमची आवलना भालदारी. माई बाईला जायायला व माई बाईला जायायला, माझ्या गलीचा गेला वट व माझ्या गलीचा गेला वट. माझा हितुनी दंडवत व माझा हितुनी दंडवत. माझ्या मायाका देवीला व माझ्या मायाका देवीला, माझा हितुनी दंडवट व माझा हितुनी दंडवट.